पोटच्या लेकरांना साखळीनं बांधून ठेवत आई भंगार वेचत असल्याचा काळीज पिळवटून टाकणारा प्रकार शिर्डीतून समोर आलाय. सजग नागरिकांच्या सतर्कतेनं या निर्दयी प्रकाराचा पर्दाफाश करण्यात आला असून हा प्रकार सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे. शिर्डी बस स्थानकाजवळील कंपाऊंडजवळ ही महिला गेल्या 4 ते 5 महिन्यापासून भंगार गोळा करण्यासाठी दररोज येत होती. मात्र तिचे 2 वर्षाचे व 8 महिन्याचे चिमुकले तिला त्रासदायक ठरू नयेत म्हणून त्यांना साखळीनं गळ्यात बांधून कुलूप लावलं जात होतं. महिला भंगार गोळा करण्यासाठी निघून गेल्यावर ही मुलं तासन तास तिथे एकटीच राहत असत. हा प्रकार दिवसेंदिवस सुरू असल्यानं रहिवासी बाळासाहेब गायकवाड व अन्य नागरिकांनी संबंधित महिलेला समज दिली. मुलांना या प्रकारामुळे मोठा त्रास होत असल्याचं सांगत त्यांना अनाथ आश्रमात ठेवण्याचा सल्लाही दिला. मात्र महिलेनं नागरिकांचं म्हणणं धुडकावून लावत हा प्रकार सुरूच ठेवला. ज्यांनी तिला समजावण्याचा प्रयत्न केला त्यांना उलट पोलिसात तक्रार करण्याची धमकी ती देत होती. त्यामुळे नागरिक दुर्लक्ष करत होते. अखेर शुक्रवारी गायकवाड व इतर रहिवाशांनी एकत्र येऊन महिलेला इशारा दिला. सोशल मीडियावर ही घटना व्हायरल होताच महिलेला आपल्या चुकीची जाणीव झाली आणि त्यांनी चिमुकल्याच्या गळ्यातील साखळी काढून तिथं पळ काढला. महिला स्वतःचे व मुलाचे उदरनिर्वाहासाठी भंगार गोळा करत होती. मात्र पोटच्या मुलांना साखळीनं बांधण्याचा अमानुष प्रकार सर्वांनाच असह्य वाटला. या घटनेमुळे समाजात मोठी खळबळ उडाली असून संबंधित महिलेविरोधात योग्य कारवाई होण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, शिर्डी.